नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आता आमच्या पंडक मध्ये पालखी आली आहे तसेच कालच्या दिवशी मावलीच्या पण पालखी आला तसेच जवळपास आठ नऊ ते वीस लाख वारकरी प्लांट यावेळी आमचे सोलापूर मध्ये त्यांचे आगमन सुरू आहे आम्ही प्रत्येक वारकऱ्यांना सर्व प्रकारची सोयी सुविधा प्राप्त होईल त्यासाठी आम्ही सर्व प्रकारचे प्रयत्न करत आहोत आम्ही जवळपास चार ते पाच हजार मोबाईल टॉयलेट सुद्धा केले आहे फिडिंग पॉईंट आहे टँकर भरण्यासाठी प्रत्येक आम्ही शुद्धीकरण केलं आहे टेस्ट पॅसरला स्वच्छ केला आहे प्रत्येक ठिकाणी चोवीस तास आठ आठ तास शिफ्ट मध्ये सफाई सफाईग सुपरवायझर त्या ठिकाणी तैनात आहेत मी सर्व प्रकारच्या कार्य करत आहोत जे वारकरी आमच्याकडे येत आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मल वारीचा अनुभव झाला पाहिजे माझी या ठिकाणी येणारे सर्व वारकऱ्यांना एवढेच विनंती आहे की आपण पण खूप स्वच्छता ठेवावी वेगवेगळे जग जे आम्ही मोबाईल टॉयलेट उभे केले आहेत त्याचे वापर करायचे ओपन डेफिकेशन करायचे नाही तर ते जे आम्ही पाणीच्या व्यवस्था केला आहे ते एकदम शुद्ध पाणी आहे आपल्यासोबत आपल्यासाठी आम्ही पंधरा लाख पाणीच्या बॉटल पण यावेळी आम्ही प्रत्येक वारकरीला एक एक लिटर पाणीच्या बॉटल देणार आणि त्यासाठी आम्ही संकलन केंद्र ठेवणार आहे डस्टबिन वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले आहे त्यामध्येच प्लास्टिक बॉटल टाकायचे तसेच आम्ही जे महिला वारकरी आहेत नंतर कपडे बदलण्यासाठी आम्ही चेंजिंग रूम आम्ही उभे केला आहे त्याचा वापर करायचे त्याच्या युरिन किंवा लघु करण्यासाठी तो वापर नाही करायचा मला असा अनुभव आला आहे की ते युरिनेशनसाठी किंवा टॉयलेट म्हणून ते वापर होत आहे चेंजिंग रूम आम्ही तयार केले सायनस पण लावलाय फलक पण लावलाय टॉयलेट जता फ्लश कर सगे जो स्वच्छता है सगे पूर्ण प्रयत्न कर स्वच्छ वारी ऐसी अनुभव दो हजार चौबीस ऐसी आषाढ़ी वारी है निर्मल वारी मन आठ आम प्रयत्न हैधिकारी मन सर्वक विनती है अपन सुधा स्वच्छता धन्यवाद